नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, सावळ्याची जणू सावली ही मालिका मराठी घरात मोठ्या उत्साहाने पाहिली जाते. या मालिकेची लोकप्रियता अफाट आहे. या मालिकेतील पात्र लोकांना फार आवडत आहे. खास करून अतिशय गोड आणि प्रेमळ असणारे पात्र सावली लोकांच्या मनात घर करत आहे. मात्र या मालिकेच्या प्रेक्षकांसाठी एक अत्यंत मोठा धक्का देणारी बातमी समोर येत आहे. दरम्यान काही दिवसांपासून मालिकेत सोहम हे पात्र दिसून येत नव्हता. त्यामुळे मालिकेच्या बहुतेक प्रेक्षकांना सोहम हे पात्र साकारणारा अभिनेता गुरु दिवेकर गेला तरी कुठे असा प्रश्न पडत होता. या प्रश्नाचे उत्तर आता मिळाले आहे. गुरु दिवेकरने सावळ्याची जणू सावली या मालिकेतून एक्झिट घेतली आहे. या बातमीमुळे मालिकेच्या चाहत्यांना मोठा धक्का बसलेला आहे. तर त्या जागी अभिनेता रुचिर गुरव याने या मालिकेत एंट्री घेतली आहे. आता मालिकेतील सोहम हे पात्र रुचिर साकारणार आहे. रुचिरने त्याच्या इंस्टाग्राम स्टोरीवर पोस्ट करत याबद्दलची माहिती चाहत्यांना दिली आहे. त्यामुळे रुचिर गुरव हा अभिनेता आता आपल्यांना सोहमच्या पात्रामध्ये पाहायला भेटणार आहे. मात्र काही प्रेक्षकांना मोठा धक्का बसला आहे, कारण त्यांच्या लाडक्या पात्राचं मालिकेतून एक्झिट झालं आहे. तर त्या जागी आता आपल्यांना नवीन अभिनेता पाहायला भेटणार आहे. तर मित्रांनो, मालिकेतील या ट्विस्टवरती तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.